इबल क्रांति चैनल थैंक यू शुभं करोति कल्याणं धन संपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तु दीपज्योती नमोस्तु ते दीपज्योती नमोस्तु ते लास्ट दस साल दशक पूर्ति हो गई है और ये दस साल में करीबन थर्टी थ्री थाउजेंड कैंडिडेट को ट्रेन किया गया है एक दिन से लेके फोर्टी फाइव डेज के अलग अलग कोर्सेस में तो आई एम हैप्पी जो मिस्लिन ने ये पैर उठाया है कि आगे चल के ये सेक्टर में योगदान देने का हम सब तालियां बजा के उनका स्वागत करेंगे और यही जो सपोर्ट है वो आगे चल के खाली आईडीटीआर में नहीं तो पूरा इंडिया में वो देते रहेंगे ऐसा मैं उनको रिक्वेस्ट करता हूं एल ड्राइवर बनेंगे तो ही हेवी ड्राइवर बनेंगे और जब हेवी ड्राइवर बनते हैं तो आगे चल के उनको बस ड्राइवर बनाने के लिए और थोड़ा सहयोग देना जरूरी है इसलिए बहुत जरूरी है कि स्किल कराना अनफॉर्चुनेटली लार्ज अग्रीगेटर्स दैट ऐसा ट्रेनिंग की बहुत जरूरत है बट uh, उनको लगता है कि वो तो हमारी एम्प्लॉ नहीं है वो पार्टनर है अगर वो लेंगे तो अल्टीमेटली जो बात आ जाती है वो फंड्स की फाइनेंस की टाइम का सब चीज का ये टाइम इज आल्सो मनी एसेंशियली सो दैट इज हाउ इट मैटर्स सो ऑफ यू हु आर ग्रेजुएटिंग टुडे उनके लिए मेरा यही कहना होगा कि ये आपको एक फॉर्मल डॉक्यूमेंट देता है कि आपने ड्राइविंग स्किल्स को सिखाया ड्राइविंग लाइसेंस इज नॉट इक्विवेलेंट टू ड्राइविंग स्किल्स नेसेसरीली पर्टिकुलर का फॉर अ पर्टिकुलर पर अभी हम लोग करेंटली एक जॉब रोल पे एक ट्रेनिंग प्रोग्राम पे काम कर रहे हैं जो हम अभी लाएंगे गवर्नमेंट रिकोगनाइज प्रोग्राम जो ड्राइवर्स काम करते हैं फॉर एजुकेशनल इंस्टीट्यूशंस स्कूल हो या कॉलेज हो वहाँ पे भी बहुत बसें चलती हैं वहाँ के जो ड्राइवर्स हैं उनको ड्राइविंग स्किल्स तो खैर आना ही चाहिए उसके साथ साथ बच्चों को कैसे हैंडल करना है उनके इमरजेंसीज को कैसे ट्रीट करना है ये बहुत जरूरी है नमस्कार या सी आई आर टी से Principal Sri Sasane Sai. to combine this program with a recognized institute like IDTR. So it is important uh, that we have the right collaborations together. And today it has become a milestone to all of us because uh, we have been able to have a very good pilot program with all of you. So we uh, definitely look forward with SDC to collaborate and expand further not only in Pune but also we have a plant in Chennai. So we want to. Uh, seek and uh, see a lot of opportunities how we can work together in skill development because we truly believe that we want to make a last mile impact of the youth in india and also to contribute to the economy of you people as well as you can sustain your families together to tell you a little bit of michelin we are a global organization presented in multiple countries and we have certain programs, not only CSR as sustainable, running across all the all the countries. So these programs are run uniquely, uh, special to Michelin, and we are very close to our communities. We really want to be make a difference in the lives of people, and also to make products that are performance driven. I think our sales teams will vow uh, for that, and also it. Also we ऑल्सो वी वॉन्ट टू रिकॉगनाइज द सेफ्टी ऑफ अवर प्रोडक्ट कई चीजें इसमें सिखाई जाती है जैसे कि आपने सीखाई होगा कि आपको कैसे मेंटली कूल रहना है आपको फोकस जो है उस पर देना है कि आप गाड़ी चला रहे हैं तो गाड़ी पर ही फोकस हो रोड पर फोकस हो जिससे कि आपके साथ कोई दुर्घटना ना हो और आप कोई दुर्घटना होने वाली भी हो उसको भी बचा पाए राइट तो इसलिए ये ड्राइविंग करना बहुत जरूरी है और ड्राइविंग के साथ साथ आपकी गाड़ी की फिटनेस भी बहुत जरूरी होती है कई बार आप तो बहुत अच्छे ड्राइवर हैं, लेकिन आपका टायर क्या है टायर के ऊपर आप उसके ऊपर थ्रेड ही नहीं है आपने ब्रेक लगाया वो ब्रेक लगा ही नहीं जाके लग गया उन्हें आप सब लोगों का तहे दिल से स्वागत करता है इंडिया लिमिटेड ने अपने कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी यानी कि सी एस आर उपक्रम के अंतर्गत तीस दिवसीय ड्राइविंग प्रशिक्षण कार्यक्रम शुरू किया है नमस्कार आपण पुण्यातील एक नामांकित अशा आय डी टी आर या संस्थेमध्ये आहोत आणि या संस्थेमध्ये आत्ताच पदवीदानाचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या पदवीदानाचा कार्यक्रम हा पार पडलेला आहे अनेक मान्यवर या पदवीदानाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आज आपण जाणून घेऊया प्रिन्सिपल संजयजी ससाने यांच्याकडून की हा जो कार्यक्रम पार पडलेला आहे तो कशा प्रकारे होता आणि या कार्यक्रमातून कार्यक्रमातून प्रकारे जे काय ट्रेनिंग झालं त्या ट्रेनिंगचं साध्य किंवा ट्रेनिंगचा जे उद्देश होता तो साध्य झालाय का काय वाटतं आपल्याला नमस्कार सगळ्या चॅनल मेंबर्सला माझ्या माझा नमस्कार मित्रांनो आज चौदा मे एकोणीस दो वीसशे पंचवीस आय डी टी आर पुणे या संस्थेत आपण उभे आहोत केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ रोड ट्रान्सपोर्ट अँड हायवे अर्थात महामार्ग आणि रस्ते या मंत्रालयाच्या प्रोत्साहनाने सी आर टी पुणे आणि टाटा मोटर्स यांच्या सहयोगाने सुरू झालेल्या आणि दशकपूर्ती पूर्ण केलेल्या आय डी टी आर अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ ड्रायविंग ट्रेनिंग अँड रिसर्च या भारतातल्या पहिल्या पायलट प्रोजेक्टमध्ये आपण आहोत गेल्या दहा वर्षात संस्थेने तेहतीस हजार चालकांना एक दिवस ते पंचेचाळीस दिवसाचे प्रशिक्षण दिले असून यामध्ये इन्स्ट्रक्टर ट्रेनिंग अर्थात चालकांचे गुरु तयार करण्याचं सुद्धा या संस्थेने केलेले आहे या आजच्या या उपक्रमामध्ये कंपन्यांना त्यांच्या प्रॉफिटचा सी एस आर अर्थात कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा जो भाग द्यावा लागतो त्या सहयोगाने मिस्लिन टायर यांनी ए एस डी सी ऑटोमोबाईल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं लाईट मोटर व्हेकल अर्थात कार आणि हेवीचे कमर्शियल ड्रायव्हर यांच्यासाठीचं सा प्रशिक्षण राबवण्याचा प्रोग्रॅम आय डी टी आरला दिलेला होता तीस दिवस आणि पंचेचाळीस दिवस असा कालावधी असलेलं हे प्रशिक्षण आय डी टी आरनं मुलांसाठी क्लास म्हणजे क्लासरूम ट्रेनिंग सिम्युलेटर ट्रेनिंग ग्राउंड ट्रेनिंग प्रत्यक्ष रस्त्यावरचं चा वाहन चालवण्याचं चा प्रशिक्षण याशिवाय औद्योगिक अर्थात इंडस्ट्रीयल व्हिजिट याद्वारे पार पाडलेलं आहे संस्थेतील तज्ज्ञ मार्गदर्शकांशिवाय बाहेरील त्या त्या विषयातले तज्ञ मार्गदर्शकसुद्धा या प्रोग्राममध्ये सहभागी झाले होते काही उदाहरणात्मक नावं घ्यायची असतील तर यशदाचे डॉक्टर सुनील धापटे त्याचबरोबर पी सी आर एचे श्रीयुत आर बी माने आ, गजानन देसाई एक्स टाटा एक्स मारुती ट्रेनर त्याचसोबत इन्शुरन्स सेक्टरमधले मिलिंद शिंदे टायरसाठी विद्यमान कंपन्यांचे तज्ज्ञ स्वतः इथं येऊन प्रशिक्षण त्यांनी दिलेलं आहे ई व्ही सारख्या नवीन टेक्नॉलॉजीसाठी कंपनी सुद्धा अरेंज केलेल्या होत्या ट्राफिक ऑफेन्सेस अर्थात वाहतूक गुन्हे आपल्या हातून होऊच नये यासाठी नवीन ई चलान जी सिस्टीम आलेली आहे त्यासाठी वाहतूक पोलीस विभागाला भेट असं सुद्धा उपक्रम राबवलेला आहे वाहनांचं मेंटेनन्स दुरुस्ती चांगली असावी यासाठी एम एस आर टी सी अर्थात महाराष्ट्र राज्य मार्ग महामंडळ यांच्यासुद्धा वर्कशॉपला भेटी आयोजित करण्यात आल्या होत्या या सर्व प्रशिक्षणानंतर या विद्यार्थ्यांचं जे असेसमेंट आहे त्यासाठी एस डी सीची थर्ड पार्टी असेसमेंट सिस्टीम राबवण्यात आली होती त्याचबरोबर प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय पुणे आणि पिंपरी चिंचवड यांच्या मोटर वाहन निरीक्षकांनीसुद्धा यांची चाचणी घेतलेली आहे या उपक्रमामध्ये सगळ्याच स्टेकहोल्डरनी चांगलं सहकार्य आणि पूर्णपणे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल आज व्हिजिट दिलेल्या मंडळींमध्ये अरिंदम लहारी सर जे सीईओ आहेत ए एस डी सीचे त्यांची टीम त्याचबरोबर मिस्लिनच्या सी एस आर टीमचे चव्हाण सर आणि त्यांचे सगळे पदाधिकारी यांनी पदवीदान समारंभाच्या प्रमाणपत्र वाटपामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्याचबरोबर आज, आज नोकरी मेळा आयोजित करण्यात आलेला होता त्यासाठी बस ओनर्स असोसिएशन पिंपरी चिंचवड पुणे यांच्यासह इंडियन ड्रायव्हर काही काल रेंटल कंपन्या ह्या सुद्धा इथं उपस्थित होत्या अत्यंत प्रसन्न आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलेला हा कार्यक्रम मोटर परिवहन क्षेत्रामध्ये जी डी पी वाढवण्यासाठी त्याचबरोबर वाहतुकीचा खर्च अथवा ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक कॉस्ट ही बा चौदा टक्क्यावरनं किमान आठ टक्क्यावर आणण्याचं जे उद्दिष्ट आहे माननीय गडकरी सरांचं हे साध्य करण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी मला आशा आहे जय हिंद जय महाराष्ट्र आय डी टी आरतर्फे टेलर ड्रायव्हिंगचं प्रशिक्षण दिलं जातं आणि यामध्ये हॉर्स आणि टेलर याचं प्रशिक्षण कार्या सी आर टीच्या या आय डी टी आरच्या ट्रॅकमध्ये तसंच दिलं जातं आणि याचा उपयोग करून अनेक चालकांनी त्यांची परदेश गमनाची जी इच्छा आहे ती पूर्ण केलेली आहे लवकरच महाराष्ट्र शासनाचं जे बुटनबर्ग शहराबरोबर अर्थात जर्मनीबरोबर जो टायअप झाला आहे त्याचंसुद्धा प्रशिक्षण या संस्थेत सुरू होईल अशी आशा मी व्यक्त करतो